पाहिजे तुला? काय पाहिजे?
स्प्राईट आणि एक गुड्डेच्या बिस्किटचा पुडा.
बिस्किटचा पुडा कुठला पाहिजे?
गुड्डे.
गुड्डे. हा गे गुड्डे, तुझा आहे बड्डे.
करू पटकन?
नको, तुला टाइम लागतो.
हो, टाइम लागतोय.
अरे मला जायचं आहे, ट्रेन आहे आता.
मग 4ची आहे ना?
नाही.
3ची. मग आता किती काय बार एक पण नाही वाजलाय अजून.
मग जेवायचं नाही घरी जाऊन?
तिथं जेव.
पॅकिंग करायची आहे.
मग ह्या साडीवर करते.
केस विंचरून ये फक्त.
नाही येणार, केस जखमीसारखीच राहणार आहे. ते तुझं डबं आहेस मी सांगते.
इधर इधर हे घे.
काय?
धर हे.
हा?
वात.
काय आहे?
वात.
वाती वाती वात. ठेव.
ती ह्याच्यातली म्हातारी वाटतेस.
कशाची?
असली रे गडगडी म्हातारी.
बरोबर गडगड आणि खडगड.
माझं नाव वसार तोंडी ठेवायचं, ठीक आहे ना?
वसात म्हणजे काय? अगोदर कसा होता नाव?
अवदसा ठेवूया. ए अवदसा ठेवूया की वसार तोंडी ठेवूया?
वसार तोंडी ठीक आहे. अहो जसं जरा जास्त होईल.
आता किती आहेत करायचं?
कोणाचा फोन?
माझा. तू काय बोजा उडवत उचला गेली. दुसरा काला आणू काय ग?
नाही आणलाय.
अगं बाई, हा आणलाय काय?
अगं बाई.
चालू पण ते घेऊन गेलीस ना म्हणून.
नाही केलेला मी आता, बाबांनी उचललेला फोन. निनाद, तुला आता पोरी मेसेज करतील.
नको नका करू.
मग अशी काय म्हणाली? सगळं बदललं आहे.
आणि पैसे कधी काढू?
ऐक, म्हणजे असं करत करतच बोल, असं असं की मग अशी गावी आल्या त्या दिवशी गावात आल्या आल्या काय म्हणाली? सगळं बदललं आहे, असं एवढंच. ठीक आहे, ॲक्शन बोल.
गावी आल्यावर काय बोलली? सगळं बदललंय.
नाही, त्या दिवशी गावी आल्या आल्या काय बोलली होती? हा, आता काढता काढता बोल, असं काढता काढता. Rolling, action.
त्या दिवशी काय बोलली? असं नका गावी.
हा, त्या दिवशी गावी आल्या आल्या काय बोलली?
त्या दिवशी गावी आल्या आल्या काय बोलली? सगळाच बदललाय.
I love you.
तुमच्या I love you.
हा चालेल चालेल, हा चालेल चालेल.
तुमच्या I love यूचं काय मला माहीत नाही.
पण माणूस थांब, एवढंच घ्या.
माणूस.
तुमच्या I love यूचं बा काय मला माहीत नाही. ॲक्शन.
तुमच्या I love यूचं काय मला माहीत नाही.
अल्ला नाही रे, I love you.
I love यूचं काय मला माहीत नाही.
तुमचा I love यूचं मला काय माहीत नाही.
तुमचा I love you.
1 2 3.
तुमच्या I love यूचं काय मला माहीत नाही.
लव यूचं बोल.
I love you.
हां.
I लवचं मला काय माहीत नाही.
असं बोला, तुमचा I love यूचा मला काय माहीत नाही. ॲक्शन.
तुमचा I love यूचा मला काय माहीत नाही.
आता मी जे बोलतो बोल. एखाद्याचा आपल्यावर जीव असला ना की माणूस आपल्या आवडत्या व्यक्तीला आवडणाऱ्या गोष्टीच करतो. हां.
एखाद्या माणसाचा आवड.
एखाद्या माणसावर आपल्यावर जीव असला ना, एखाद्याचा आपल्यावर जीव असला ना की माणूस आवडत्या व्यक्तीला आवडणाऱ्या गोष्टीच करतो. ॲक्शन.
एखाद्या माणसाचा आपल्यावर जीव असला ना की आवडता.
त्या माणसाला आवडणाऱ्या गोष्टीच करतो. ॲक्शन.
ज्या माणसाला आपल्यावर जीव असं काय?
हां. एखाद्याचा आपल्यावर जीव असला ना, असं. ॲक्शन.
एखाद्याचा आपल्यावर जीव असला ना, एखाद्याचा आपल्यावर जीव असला ना तुम्हाला आवडणाऱ्याच गोष्टी करतो.
थांब, परत ॲक्शन. एक हां. तुम्हाला आवडणाऱ्याच गोष्टी. एखाद्या व्यक्तीचा आपल्यावर जीव असला ना तर आपल्याला आवडणाऱ्या गोष्टीच तो करतो.
तो करतो. हां.
ॲक्शन.
एखाद्या माणसाचा आपल्यावर जीव असला ना, एखाद्या माणसाचा आपल्यावर जीव असला ना तुम्हाला आवडतं त्याच गोष्टी करतो.
परत घे. तो करतो. महिना येतोय आणि गौराला नदीवर घेऊन जात आहे. ॲक्शन.
वाट बघतात कधी मे महिना येतो आणि गौराला नदीवर घेऊन जातो.
परफेक्ट. पेजेचे तांदूळ काढून ठेवले. पेजेचे तांदूळ काढून ठेवले तुझ्यासाठी. पेजेचे तांदूळ काय, काढलेले काजी खोबरं पण दिलाय ना आईशी जवळ. कळलं?
काजी खोबरं.
अजून काय देतेस? शेवग्याच्या शेंगा.
काजी खोबरं, शेवग्याच्या शेंगा आणि फणस.
ॲक्शन. हां. अगं फक्त पेजेचे तांदूळ नाही, खोबरा, फणस आणि शेवग्याच्या शेंगा पण दिल्या आईशी जवळ. एवढंच बोल. ॲक्शन.
अगं पेजेचं तांदूळ, पेजेचं तांदूळच नाही, खोबरा, शेवग्याच्या शेंगा, फणस दिले आयशी जवळ.
ॲक्शन.
Okay, rolling camera and action.
बस नाही. Again.
Camera and action.
नका. तुला ते जाताना घेऊन जा. आता आवाज मोठा काढो.
आवाज. हा. <laughs> गौरा, हे पेजेचे तांदूळ आहे, घेऊन जा आठवणीने. आता मे महिना संपला, आता तू काय मुंबईहून येणार ते कधीच मला माहित नाही. ठीक आहे, एवढंच बोलायचं. ॲक्शन.
गौरा, हे पेजेचं तांदूळ आहे, ते जाताना घेऊन जा. तो आता काय मे महिना संपला, आता काय तू कधी येशील नाही कधी नाही, ते काय आता लवकर येणार नाही.
ठीक आहे, ओके. हां, ओके, एकच आहे. तुला हे बोलायचं आहे.
माझंच वाटतं तिथं आले चुकून.
हा तर हां, हे बाजूला हे बोलायचं आहे. तुमच्या आजकालच्या पोरांना आता काय समजवायचा, तुमच्या भाषेत काय बोलतात ते, लव लँग्वेज का फव लँग्वेज असं काहीतरी.
कुठे हो?
हां, रोलिंग.
आधी काय बोलला बोल?
फक्त अशी बस अशी उठून. अरे तुमच्या आजकालच्या पोरांना काय सांगायचं आहे?
काय समजवायचं?
हां, तुमच्या भाषेत काय बोलतात ते, लव लँग्वेज का काय ते, असं बोल. ॲक्शन.
अरे तुमच्या आजकालच्या पोरांना काय समजवायचा, काय बोलतात ते लवलायत का काय ते?
हां, मी बोलते मग ती. हे काय आहे?
मग उंच उंच आहेत ते काय का मोडले?
हे काय आहे?
नाही काढतो एकच मिनिट.
हे घोरक्यान म्हणून त्याला बोलतात.
अगं आई, तोडले ना बाबांनी.
तोडले नाहीत काय? मग आणि त्यांचे तीनच नको देऊ, तीन चार दे. त्या म्हाताऱ्यानं किती वनवास दिला, मी दुनिया शोधली.
हे कोणाचं आहे? कोणाच्या घरचं आहे?
आपल्या घरातला आहे उकरून काढलेला.
उपवासाला चांगलं असतं.
हा ठेव, हा मरत आलाय खालना.
हा, मग थांब, दुसरा अजून
हा दुसरा गोल गोल वाला आण.
आणतो.
गोल गोल. हे काय फोन येतोय?
मग ते त्याला रिचार्ज नाही ते काय करती? रिचार्ज नाही.
तुमचा एक डॉगी होता माहितीये, व्हाईट कलरचा, इथे
हो,
टायगर, टायगर.
होता.
टायगर बोलायची. त्याचा फोटो आहे तुझ्याशी.
असेल.
त्याच्या गळ्यात ना घुंगूर बांधलं तर मेला तर ह्या मेला.
कसला होता तो? पॉमेलियन होता ना?
हां,
पमेलियन.
तर आजोबांनी आम्हाला दिलेत कंदमूळ आणि मोठा मूळ देतोय कंदमूळ.
त्याच्या गळ्यात ना घुंगूर.
<laughs> ह्याच्याबद्दल सांगशील काय विचारला तर?
पिशवी झाली. हा आई, सांग त्याच्याबद्दल.
कुठे आहे त्याचं झाड? कुठे आहे?
झाड नसतं तो, जमिनीत रूट्स असतात,
कुठे आहे ते पण?
पण आता बघ तिथं होता आणि इथं खाली आहे.
रूट प्लांट्स.
त्याच्यावर ना वरती एवढे एवढे ते चिन्या म्हणून येतात, ते माकडाने खाऊन टाकले.
मग ह्याच्याबद्दल सांगशील काय?
हा आपल्या जमिनीतला जे गोष्ट आहे, वस्तू आहे ना, त्याचा विटामिन त्याला चांगली मिळते. कंदमुळं आपण खाल्लो की
पण तुमच्याकडचा कुठला आहे तो?
आपल्या हा हा घोरक्यान म्हणून म्हणतात ह्याला.
तुमच्याकडचा कुठला आहे? नाही, इथे कुठे आहे तुमच्या इथे?
तिथं आहे खाली त्या बोरीच्या झाडावर तिथं उकरलेला आहे.
तिथं असं दगडीतला असतो तो.
तो कसा काढायचा, काय करायचा तो सांग तिला.
हां, मग तो आपण असा कुदळ घ्यायचा आणि तो उकरून उकरून काढायचा. मग त्याच्यानंतर त्याचा मूळ मेल्यापर्यंत आपण उकरायचा.
समजतो कसा तो?
समजतो त्याला पाऊसचं झाड येतो चिनी म्हणून.
चिनी.
चिनी म्हणून. ह्या कोलनी लोकांना लय आवडतो.
अजून काय डाऊट आहे तुला?
अरे ह्याच्या भोगदं पडले, चांगला आहे ना.
चांगला आहे तो.
Thank you, bye.
नी.
I am going Mumbai, bye.
हा बघ आता हा काय करायचा ठाऊक आहे? हा जे वाईट झाल्याने तेवढा कापायचा आणि पातळ पातळ मच्छीसारख्या फोया करायच्या, खापी. मच्छी कशी आपण तुकडी चालतो तशा खापी करायच्या. खापी करायच्या, त्याला मीठ मसाला आणि एक तेल टाकायचा एका ह्याच्यामध्ये आणि आपण मच्छी तळताव ना तशी वाफेवर शिजवायचा. आणि आता असाच काय
ह्याच्या सुरणसारख्या.
हा चुरणसारख्या.
हम्म.
हां, मग हा तो चुरण कसा उकरून अगोदर ठेवला का तो खकवतो, पण हा खकवत नाही. हा असाच कापून उकडून खाल्ला मीठ टाकून तरी मस्त पैकी असा.
अजून काय सांगायचं तुला त्याच्याबद्दल?
हां, त्याच्याबद्दल त्याच्या ह्या ज्या जमिनीतला जो गंधमुळं असतात ना त्याचा जो कॅल्शियम मिळतो ना तो भाजी बिजीत कशात मिळत नाही, कारण केळीत पण नाही, सफरचंदमध्ये पण नाही आणि बीटमध्ये पण नाही.
अजून काय सांगायचं आहे? मग ह्याला काय म्हणतात?
चुरण बोलतात.
हम्म.
सुरण.
चुरण नाही, घोरकेन.
गोरकॅन.
गोरकन, गोरकन,
गोरकॅन.
घोरकेन घोरकेन.
गोरकॅन. इंग्लिशमध्ये काय बोलतात?
आता बीटसुद्धा आपली जमिनीतच असते.
त्याला.
हां, बीट पण जमिनीतच असते.
तुला आवडतो हा?
हो बा, आवडते. कोळीन लोकांना मागतात कोणी ती येते. आता हिला जर दाखवलं तर बाई दे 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 असं करणार. असं आहे, लय चांगला.
सोलायला लागत असेल ना?
सोलायला ते काय आता आपण ही अशी कातडी काढलीच नाही बघ अशी. आणि एकदम कसा हा बघ असा काटकण्यासारखा ना गलगलीत असतो हा बघ. हा बघ आहे काटकन पण असं म्हणजे कली हे म्हणतो ना कणका, ते पण असंच गलगलीत असतात. लय ह्याचा विटामिन मिळतो. तुझ्या भाजीत पण नाही मिळणार असा आहे. ह्याने ना जिथे तिथे हा घवसून काढला हा. त्या हिला पण देसा, तिला पण ठाऊक आहे. कुणाला? संगीताला. हां, संगीताला पण ठाऊक आहे. कारण संगीता तुमची कामवाली अंकिता, अंकिता, संगीता नाही अंकिता.
कोण संगीता? अंकिता.
हां तिला, हां तिला पण एक तुकडा द्यायचा.
तिला पण देऊ?
तिला ठाऊक आहे, तिला घोरक्यान चुरण हा, कारण ती पहिल्या अशी गावठाणमध्ये म्हणजे अशी गावात राहायची ना, शहरात ना, तर तिला पण हा.
चल बाय. कधी येणार तू मुंबईला आता?
आता मी 10 तारखेला येईन.
10 तारखेला.
पप्पाच काय मग ते.
Tata, bye bye.
हा बघ, मला काय म्हणायचं आहे, पप्पासला आधार कार्ड द्यायला पाहिजे ना.
आधार कार्ड म्हणजे?
हम्म. तिकीट.
तिकीट काढाय.
हा हा हा. हम्म.
बाबांचा आणि माझा, आमचा काय फ्री आहे, पैसा नाही आम्हाला.
ऊ.
अजिबात कुठं पण जा.
ऊ.
विमानात गेलीस तरी पण.
ऊ.
नाही, विमानात पैसे.
विमानात असतील पैसे.
विमानात ट्रेनला असते.
विमानात जायचं तुला?
ना.
चाल ना, जाऊया एकदा.
एकदा जाऊन येऊ.
एकदा जाऊया, चल एकदा.
पण पण तिकीट काढायला लागतं.
मग तिकीट तुला काय करायचं? तू तिकीट मी गाडी नाही, तू तू हा फक्त बोल, घाबरायचा नाही.
पण घाबरताय कशाला? का विमान म्हणजे काय ह्याच्यासारखा कशा?
याच्यासारखा नाही, वरती जातो.
आकाशात.
हो, वरती जातो बरोबर आहे, पण आतमध्ये बसला की आपण एसटी सारखा.
नाही.
सगळे खड्डे नसतात.
खड्डे.
खड्डे नाही, असा असा होतो एकदम.
वरखाली वरखाली. वरखाली जीव होतो.
हं? मग आतमध्ये
हम्म.
पोटात गोळा येतो.
बसल्यावर पण, आतमध्ये बसला पण का?
मग ती कान बिन बंद होतात ना वरती जातो तेव्हा.
हं, वरती जातो तेव्हा ह्या तिकीट मग कसा जातो वर, मी बघितलाय.
मग
<laughs> चाक आतमध्ये घेतो.
ते बसलीस की समजेल.
हं? चाक.
काय जायचं मग?
हं, जाऊ कधी पण.
सांगते तुला मी, तर जाऊया आपण.
बा, 50 आणि 60,000 रुपये
नाही, एवढे नसतात ग, इथल्या इथे म्हणतेय मी, गोव्याला आणि असं.
हं, मग काय जाऊ.
7,000 रुपये असतात.
किती?
सात.
सात.
मग सात एके सात, सात दोन 14, सात त्रिक 21,000 रुपये घालायचं.
<laughs> जाऊया चल एकदा.
जा.
हम्म?
गोवा फिरून.
गोवा फिरू.
हम्म.
जा.
बाय.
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 तेच म्हणतो ना, बाय.
ये मग 11 तारखेला भेटू. बाय.
11 तारखेला ये.
सगळ्यांना बोल बाय.
बाय.
Love you. <laughs>